बातमी क्रिकेट विश्वातील. पहिल्या टी ट्वेंटीतून ओपनर यशस्वी जयस्वाल बाहेर पडला आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. टीम इंडिया पहिल्या टी ट्वेंटीत यशस्वी जयस्वाल आणि रोहित सोबत सलामीला येतील असे मत प्रशिक्षक राहुल द्रविड यांनी व्यक्त केले होते. मात्र आता बीसीसीआयने यशस्वी जयस्वाल पहिल्या टी ट्वेंटीत उपलब्ध नसल्याचे म्हटले आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. यशस्वी जयस्वाल सोबत कुलदीप यादव आणि संजू सॅमसन यांचा देखील plying eleven मध्ये समावेश करण्यात आलेला नाही. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. तर असा असेल भारतीय plying eleven संघ. रोहित, गिल, तिलक वर्मा,
शिवम दुबे,
जितेश शर्मा, रिंकू सिंग, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, अर्शदीप सिंग आणि मुकेश कुमार. तर असा असेल भारतीय plying eleven संघ.